7 august स्वदेशी चळवळीची सुरुवात झाली 1905मध्ये. राष्ट्रीय भाला दिन, राष्ट्रीय हातमाग दिन तसेच शाश्वत शेती दिन. महाराष्ट्र सरकारने डॉक्टर m.s.swaminathan यांचा जन्मदिवस शाश्वत शेती दिन म्हणून घोषित केला. डॉक्टर m.s.swaminathan यांबद्दल थोडक्यात माहिती. त्यांचा जन्म 7 ऑगस्ट 1925मध्ये कुंभकोणम, मद्रास या ठिकाणी झाला. त्यांना भारताच्या हरितक्रांतीचे जनक म्हटले जाते. त्यांना मिळालेले पुरस्कार: भारतरत्न 2024मध्ये मरणोत्तर, 1987मध्ये पहिला जागतिक अन्न पुरस्कार, 1971मध्ये रॅमन मॅगसेसे पुरस्कार, 1961मध्ये शांती स्वरूप भटनागर पुरस्कार आणि 1986मध्ये अल्बर्ट आईन्स्टाईन जागतिक विज्ञान पुरस्कार.